प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, आला बहुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची,
शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची.
प्रतापगडाच्या पायथ्याला महाराजांनी खानाच्या भेटीसाठी सुंदर असा शामियाना उभा केला होता. शाहीर वर्णन करतो, एखाद्या माणसाचं आवड कशात आहे हे जर पाहायचं असेल ना तर त्याच्या आवडीचं काहीतरी बनवलं पाहिजे. शामियान्याची फार आवड आहे त्या ठिकाणी खानाला. इतका सुंदर शामियाना प्रतापगडाच्या पायथ्याला उभा केला खा राजांनी खानाच्या भेटीसाठी. हसत हसत त्या ठिकाणी भेटीचा सांगावा त्या ठिकाणी कबूल केला. शाहीर वर्णन करतो, हे भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला,
भेटीसाठी शान उभारीला,
नक्षीदार शामी हाण्याला, नक्षीदार शामी हाण्याला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला,
भेटीसाठी सुंदर शामियाना उभा केला. आपले राजे म्हणजे कच्चा गुरुचा चेला नाही. राजांनी भेटीची वेळ ठरवली दुपारी दोन वाजता. आता दोन वाजताच ना राजे गड सोडणारे बरोबर बारा वाजता. मला सांगा, तो बरोबर दुपारी बारा वाजता सूर्य कुठं असतो? माथ्यावरती. म्हणजे वरून राजांनी खानाकडे पाहायचा प्रयत्न केला तर खानाची हालचाल स्पष्ट दिसावी, पण खानाने जर वर पाहायचा प्रयत्न केला तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी. हा मायक्रो प्लॅनिंग आहे राजांचा. राजे गड उतरते झाले, ठराविक मावळे राजांनी बरोबर घेतले. सुंदर असा शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यामध्ये खान आला तरी कसा? खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, हा
खान दौलत
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
सगळं बरोबर आहे. राजे गड उतरले आणि समोर आलेले राजे खानानं पाहिले. खानानं त्या ठिकाणी राजांना बोलावलं. हाक मारायला लागला खान, आओ आओ शिवाजी राजे, हमारे गले लग जाओ. आपले राजे बी काही कच्चा गुरुचे चेले नव्हते. राजे बोलतात, एक शाहीर त्या ठिकाणी वर्णन करतो. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर खान हसून हाक मारायला लागला. आपले राजे बी काही कच्चा गुरुचे चेले नव्हते, त्यांनी बरोबर ओळखलं. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान महान्याला, खान दाबी मान महान्याला, कटेरीचा वार त्यानं केला, कटेरीचा वार त्यानं केला,
कटेरीचा वार त्यानं केला, कटेरीचा वार त्यानं केला.
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला,
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला.
चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला,
चिलखता वारा अंगाला, चिलखता वारा.
राजाच्या अंगाला चिलखत आहे. खानाचा वार पुढे गेला, खान येडवटला. इतक्यामध्ये राजांनी पोटामध्ये बिचवाड केलेला, पोटामध्ये बिचवाड केलेला,
पोटामध्ये बिचवा गेला, पोटामध्ये बिचवा गेला.
वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा.
तर तारा फाडलं पोटाला, तर तारा फाडलं पोटाला,
फाडलं पोटाला, तर तारा फाडलं पोटाला.
सोड गेला खानाचा
छत्रपती श्री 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 शिवाजी शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की.
वा, तुतारीवाल्या करता टाळी वाजवा. हो, हिचा प्लॅनिंग असा आहे महाराज, ऐका. खानाचा कोतळा बाहेर पडला, खान धारातीर्थी पडला, पण आपल्यावरती पहिला वार करणारे आपलेच असतात. ऐका, ज्यावेळेस खान दगा म्हणून खाली पडला ना, इतक्यात कृष्णा भास्कर कुलकर्णी नाव त्याचं, तो आपल्याकरताच होता, चाकरी तिकडे करत होता, धावत पळत आला आणि बेसावध राजांच्या मस्तकावरती त्यानं वार केला. राजांचा जिरेटोप खाली पडला, जिरेटोप खाली पडला, राजांच्या इथून रक्ताची धार त्या ठिकाणी ओसंडून व्हायला लागली आणि राहू धार जी ओसंडून व्हायला लागली ना, राजे ती धार दाबायचा प्रयत्न करायला लागले. इतक्यात सय्यद बंडा नावाचा बंडा समोर आला आणि स्वतःच्या असणाऱ्या दांडपट्ट्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्तक कलम करणार. इतक्यात आपला असणारा मावळा, त्याचं नाव जिवा महाले, धावत पळत आला आणि सय्यद बंडाचा हात वरच्या वर कलम केला आणि इतिहास पुटपुटला, होता जिवा, होता जिवा
म्हणून वाचला शिवा.
आता इथं विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे, या जीवा महालेनं फक्त दोन सेकंद उशीर केला असता तर, फक्त दोन सेकंद उशीर केला असता तर या सय्यद बंडाचा दांडपट्टा छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्तक कलम करून गेला असता. मावळे कसे सांभाळायचे आणि ते कुठं वापरायचे ना, हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकायचं महाराज. याला शिवनीती म्हणतात, याला मायक्रो प्लॅनिंग असं म्हणतात. म्हणून या मावळ्यामुळं हे स्वराज्य अबाधित राहिलं आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले. असो, झालेली सेवा तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी.